बिग बॉस मराठीच्या घरातून घनश्याम म्हणजे छोटा पुढारी बाहेर पडलाय. कमी वोटिंगमुळे छोटा पुढारी बाहेर पडला असला तरी त्याने ते मान्य केलेलं नाहीये. एका मुलाखतीत घनश्यामने असा दावा केला की घरातलं राजकारण चालतच राहणार, पण बाहेर राजकारण तापले आहे, त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे म्हणून बाहेर आलोय. सोबतच त्यानं म्हटलंय की पॅडीदादा आणि धनंजय हे मला विचारून निर्णय घ्यायचे, काही झालं की ते माझ्याकडे यायचे. निक्की बरोबर वागते तुला पटतंय का, तिचं वागणं योग्य आहे की अयोग्य हे ते मला विचारायचे. मग मी त्यांना सांगायचोय की काय योग्य आहे आणि काय चुकीचं आहे. आर्या आणि निकीच्या भांडणात देखील मी निकी योग्य आहे, आर्यांची ड्युटी असल्यामुळे तिने भांडी घासून द्यायला पाहिजे होती असं त्यांना स्पष्ट केलं होतं. निक्कीसोबत माझे संबंध बहीण भावाचे होते, पण तिने दुसऱ्यांच्या विचारांमध्ये येऊन माझ्यासोबतचे संबंध तोडले. टीम बी ही खोटारडी आहे. जान्हवीनं वर्षाताई आणि पॅडीदादांना उलट बोलल्याबद्दल माफी मागितली. या दोघांनी मोठ्या मनाने तिला माफ केलं, पण टीम बी मधले इतर कलाकार फक्त चर्चाच करत राहिले. मनात आदर असेल तर आपण फक्त चर्चा करत बसत नाही. लोकांनी मला डबल ढोलकी म्हटलं, पण मी योग्य वेळी योग्य मत मांडत होतो. सोबतच माझी उंची लहान म्हणूनही मला छळण्यात आलं, असं छोटा पुढारीने या मुलाखतीत म्हटलंय. यासोबतच त्यानं रितेश देशमुख यांच्यासोबत आपलं वाजलं हे मात्र कबूल केलंय. रितेश देशमुख यांनी खास डिझाईन केलेल्या टास्कमध्ये मी मैत्री जपली, उरलेले चार टॅग मी माझ्या मित्रांना देणार नाही, मी मैत्रीला कलंक लावू शकत नाही हे त्यांना स्पष्ट केलं आणि त्याच्यानंतर ते भडकले. पण दोन आठवड्यानंतर ते माझ्याशी बोलायला लागले असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर मग तुम्हाला काय वाटतं, पॅडीदादा आणि धनंजय खरंच छोटा पुढारीला विचारून निर्णय घेतात? छोटा पुढारीचं टीम बी खोटारडी आहे या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का हे कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.